लोकमत समूहाच्या वतीने आयोजित प्रतिष्ठित Lokmat Professional Icon of Pune या भव्य सोहळ्यात हडपसरचे उद्योजक धनराज दिगंबर गवळी यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्यासाठी सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार समारंभ हयात हॉटेल, Pune येथे पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, रुबी हॉल क्लिनिकचे मॅनेजिंग ट्रस्टी डॉक्टर परवेज ग्रॅट तसेच सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश कुमार सांकला हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. धनराज गवळी यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाज कार्यामध्ये सक्रिय भूमिका निभावली असून कोरोना काळात त्यांच्या केलेल्या सामाजिक कार्याने अनेकांचं जीवन बदललंय. या सेवाभावी कार्यामुळे त्यांना Maharashtra तील विविध नामांकित पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. Maharashtra समाज रत्न पुरस्कार Maharashtra चे राज्यपाल आदरणीय भगतसिंग कोश्यारी यांच्या शुभहस्ते 2021मध्ये, Maharashtra पोलीस सेवा गौरव पुरस्कार पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कृष्णा प्रकाश यांच्या हस्ते, आदर्श रिअल कोरोना समाज रत्न पुरस्कार स्वर्गीय खासदार गिरीश बापट यांच्या हस्ते, Maharashtra सेवारत्न पुरस्कार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या शुभ हस्ते, Maharashtra उद्योगरत्न पुरस्कार उद्योगमंत्री उदय सावंत यांच्या हस्ते, Lokmat Professional Business Icon of Pune आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आजवर हे पुरस्कार गवळी यांना मिळाले आहेत. माझ्या कार्याचा सन्मान हा माझे मार्गदर्शक आमदार योगेश अण्णा टिळेकर, विकास अण्णा रासकर आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या आशीर्वादाने शक्य झालंय. जनतेचा पाठिंबा आणि समाजसेवेची प्रेरणा मला सतत बळ देत असते. लोकमत समूहाने दिलेला हा सन्मान ही माझ्या कार्यासाठी एक मोठी प्रेरणा आहे, असे धनराज गवळी यांनी सांगितले. धनराज गवळी यांनी हडपसर परिसरात सामाजिक, धार्मिक आणि लोकहिताचे उपक्रम राबवले आहेत. कोरोना काळात त्यांनी आरोग्यसेवा, गरजूंसाठी अन्नदान आणि रक्तदान मोहीम हाती घेतल्या. अनेक रुग्णांचे बिल माफ केले. स्थानिक पातळीवर युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि महिलांसाठी विविध प्रशिक्षण उपक्रम सुरू करणे हे त्यांचे विशेष कार्य आहे. लोकमतच्या प्रोफेशनल आयकॉन ऑफ Pune या सन्मानाने धनराज गवळी यांच्या कार्याचा गौरवच करण्यात आला. हडपसर परिसरातील नागरिकांनी या सन्मानाबद्दल धनराज गवळी यांचं अभिनंदन करीत त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार, मी धनराज दिगंबर गवळी. मला लोकमत या टीमने अवॉर्ड दिलेला आहे. माझं सामाजिक, राजकीय काही काम बघून त्यांनी मला पुरस्कार दिलेला आहे. मला हा पुरस्कार Maharashtra राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब आणि लोकमतच्या टीमने हा पुरस्कार दिलेला आहे. खरं तर सांगायचं म्हणजे कुणीतरी आपण एक समाजामध्ये म्हणतो की बाबा कुणीतरी आपल्या पाठीशी गुरु किंवा आपण जे काम करतो त्या कामाची दखल त्या लोकमत टीमने घेतलेली आहे. परंतु सांगायचा विषय असा आहे की आपण ज्या कुठल्याही कामामध्ये सक्रिय होतो किंवा जेणेकरून बाबा ठीक आहे की आज आपण बाहेर पडतो, समाजामध्ये सर्व काही गोष्टी बघत असतो, त्या गोष्टीमधून आपल्या हाती जे काम येईल त्या हाती काम आल्यानंतर आपण त्याची म्हणजे कसं असतं माहिती आहे का की पूर्ण दखल घेऊन त्याचा निर्णय लावतो आणि म्हणून आपल्याला कोणतरी समाजामध्ये काही लोक मानतात, जनता मानते, लोकांचा विश्वास आहे आणि हा व्यक्ती खरोखरच चांगल्यापैकी काम करतो, म्हणून हा Maharashtra राज्याचे आरोग्यमंत्री आंबेडकर साहेब यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. त्यांचे मनापासून आभार मानतो. लोकमतच्या टीमचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. ज्या अर्थाने मला पुरस्कार मिळालेला आहे त्या अर्थामध्ये सांगायचा विषय एवढाच आहे की आज माझी जबाबदारी वाढलेली आहे. मला सन्मानित केलं, पुरस्कार दिलेला आहे आणि त्यानंतर जे माझी जबाबदारी वाढली त्या जबाबदारीचं मी खरंच त्याला एक म्हणावं लागेल की बाबा प्रत्येक ठिकाणी आपण समाजामध्ये काम करत असल्यामुळे आज माझी डबल जबाबदारी वाढली असं मी काही सांगू शकतो. आणि त्याच्याही रूप रेषेच्या मार्फत युवा पिढी असेल, युक्ती असेल, माता भगिनी असेल आणि कोणाची असेल, समाजाचे काम करायचे मला त्याच्यापेक्षाही मला आनंद व्यक्त होतो की मी ह्याच्यापेक्षा मी चांगल्या प्रकारे मी काम करेल आणि जनतेशी लढा देईल आणि त्यांना मी न्याय देऊ शकतो.